सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Rashtrawadi Congress पक्ष मुरबाडच्या वतीने मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची उभारणी करताना अक्षरमय त्रुटी झाल्याने नाकारता येत नाही. या दुर्घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी व भविष्यात अशा दुर्घटना घडू नयेत याची खबरदारी घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड शहर येथे गुरुवारी दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा ते बारा या वेळेत मुरबाडचे तहसीलदार व मुरबाड पोलीस निरीक्षक अधिकारी यांना या घटनेच्या निषेधार्थ निवेदन देण्यात आले. ज्या प्रकरणात जे जे कोणी दोषी असतील त्यांच्या विरुद्ध अत्यंत कठोर कारवाई करण्यात यावी याची मागणी त्यांनी निवेदनाद्वारे करण्यात आली. सरकारने अहोरात्र काम करून राजकोट किल्ल्यावर युगपुरुष व भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि दैदिप्यमान शौर्याचा इतिहास सांगणारे स्मारक आणि शक्तिशाली पुतळा उभा कर पुन्हा उभारावा अशी आग्रही मागणी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड तालुका अध्यक्ष चंद्रकांत बोस्टे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला तालुकाध्यक्ष छायाताई दळवी, मुरबाड तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष हर्षद शेळके, राष्ट्रवादी काँग्रेस मुरबाड शहर अध्यक्ष महेश जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस महिला मुरबाड शहर अध्यक्ष आरती तेलवणे, ज्येष्ठ नेते रघुनाथ देशमुख, तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत लिहे, मुरबाड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्ष रंजना जाधव, योगिता घरत, तालुका उपाध्यक्ष एकनाथ कोलेकर, नाना पोकळा, राजू कव-, कवठे, चेतन जाधव आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी विलास जाधव, मुरबाड.